Welcome to new perfect study center. तर आज आपण जो शालेय शिक्षण क्रीडा विभागाने काढलेला GR आहे त्याबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. तर कशा बाबतीत काढलेला आहे? राज्यात शिक्षक भरतीमध्ये सुधारणा करावयाच्या अनुषंगाने अभ्यासगट गठीत करण्याबाबत. म्हणजेच अभ्यासगट म्हणजे काय, याच्यामध्ये जे काही राज्य सरकारमधील जे उच्च शिक्षित शिक्षक आहेत किंवा रिसर्च ऑफिसर आहेत यामध्ये ते चांगल्या प्रकारे रिसर्च करतील आणि जे शिक्षक भरती आहे ते सुसूत्रबद्धरित्या आणि योग्यरित्या व्हावी याकरिता जे काही शालेय शिक्षण व क्रीडा विभाग आहेत यांनी एक समिती गठीत करण्याचे ठरवलेले आहेत आणि ती समिती चांगल्या प्रकारे आपला प्रोजेक्टवर किंवा रिपोर्ट अहवाल देईल आणि त्यानुसारच राज्यामध्ये शिक्षक भरती व्यवस्थितरित्या होणार. आपण सविस्तर GR बघणार आहोत. शासन निर्णय. सद्यस्थितीत राज्यातील शिक्षक भरती ही राज्यस्तरावरून शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमधील प्राप्त गुणांच्या आधारे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था व सर्वच व्यवस्थापनासाठी गुणवत्तेनुसार पवित्र पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. परंतु शिक्षक पदभरतीनंतर शिक्षकांना वर्षानुवर्ष स्वतःचा जिल्हा सोडून अन्य जिल्ह्यात काम करावे लागते. हा जो मुद्दा आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे काही शिक्षक आहेत स्थानिक उमेदवार त्यांनी उचलून धरलेला होता आणि त्यांच्या प्रयत्नांना कुठेतरी यश आलेलं आपल्याला दिसत आहे. तसेच वारंवार आंतरजिल्हा बदलीची मागणी शिक्षकांकडून होत असते. तसेच बदली झाल्यानंतर नवीन जिल्ह्यात शून्य सेवाज्येष्ठतेवर शिक्षकांना यावे लागते. यास्तव शिक्षकांना स्वतःच्या जिल्ह्यात नोकरीची संधी प्राप्त करून देणे आवश्यक आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना स्वतःच्या भागातील परिसरातील शिक्षक उपलब्ध होऊन शिक्षक अधिक क्षमतेने काम करतील व विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यामध्ये शिक्षकांची निश्चितच मदत होईल. या सर्व बाबींचा विचार करता प्रचलित शिक्षक भरतीमधील त्रुटी दूर करून जिल्हा वा विभाग स्तरावर शिक्षक भरती प्रक्रियेबाबतचा अभ्यास करून शिक्षक भरतीची उचित कार्यपद्धती सुचविण्याकरता एक अभ्यासगट नेमण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन पुढीलप्रमाणे निर्णय घेत आहे. तर याच्यामध्ये जो काही शासन निर्णय आहे त्याच्यामध्ये अभ्यासगट समितीमध्ये कोण कोण असणार आहे? राज्यात जिल्हा व विभाग स्तरावर शिक्षक भरतीची कार्यपद्धती सुनिश्चित करण्यासाठी आयुक्त शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली पुढीलप्रमाणे अभ्यासगट गठीत करण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, उपसचिव शिक्षक शिक्षकेतर शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय हे एक सदस्य राहणार आहेत. संबंधित उपसचिव सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय मुंबई यांचे सदस्य राहणार आहेत. संबंधित उपसचिव विधी व न्याय विभाग मंत्रालय त्यामध्ये सदस्य राहणार आहेत.
संबंधित उपसचिव, ग्रामविकास व पंचायत राज विभाग यांचे सदस्य राहणार आहेत. शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे सदस्य राहणार आहेत. आणि जे काही 7 नंबरचा शिक्षण संचालक प्राथमिक यांचे सदस्य सचिव राहणार आहेत. अशा प्रकारे याच्यामध्ये जे 5 सदस्य आणि एक अध्यक्ष आणि एक सदस्य सचिव यांची समिती होणार आहे. समितीची कार्यकक्षा काय राहणार आहे? प्रचलित शिक्षक भरती प्रक्रियेमधील त्रुटी दूर करून विभाग व जिल्हास्तरावर शिक्षक भरतीकरिता आयुक्त शिक्षण आणि सुचवलेल्या पर्यायांचा अभ्यास करून सुयोग्य कार्यपद्धतीची शिफारस करणे. कालावधी राहणार आहे या अभ्यास गटाचा एका महिन्याच्या आत त्यांना जो सर्व रिसर्च स्टडी आहे तो त्यांना शासनास सादर करावा लागणार आहे. खर्चासाठी तरतूद अभ्यास गटाच्या सदस्याला करावा लागणार. प्रवासाचा खर्च त्याच्या आस्थापनेच्या तरतुदीतून भागवावा. जे काही आस्थापन आहे त्याच शालेय शिक्षण विभागाचं याच्यामधून ते त्याला खर्च देणार आहे. सदर शासन निर्णय पुढील संकेतस्थळावर तुम्हाला मिळून जाऊ शकते आणि प्रत दिलेले आहेत. तर अशाच प्रकारच्या Maha TETशी रिलेटेड नवनवीन अपडेट बघण्याकरता आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे आपल्या चॅनलवर जे काही वॉच टाईम आहे तो थोडा बहुतच आलेला आहे आणि लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती वॉच टाईम कंप्लीट व्हावा या दृष्टिकोनातून तुम्ही आपल्या चॅनलवर जास्तीत जास्त व्हिडिओ बघा. तर अशाच प्रकारच्या नवीन अपडेट बघण्याकरता आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.